जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या काही दिवसात उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आलाय. जिल्ह्यातील तापमान चाळीस अंशांहून अधिक असण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. सातारा शहरासह महाबळेश्वरमध्ये कडक उन्हाळा जाणवू लागलाय. गेल्या दहा ते बारा दिवसांपासून उन्हाच्या कडाक्यानं नागरिक त्रस्त झालेत. महाबळेश्वरचं कमाल तापमान बत्तीस तर साताऱ्याचं कमाल तापमान सदतीस अंशांवर पोहोचलंय. त्यामुळे नागरिक घामाघूम झालेत. वाशीमध्ये तापमानात वाढ झाली आहे. जिल्ह्यातील तापमानाच्या पाऱ्यानं अडतीस अंश सेल्सिअसचा टप्पा ओलांडल्यानं नागरिक हैराण झाले आहेत. तापमान वाढल्यानं नागरिक शीतपेयांचा आधार घेताना दिसत आहेत. तसंच उष्माघाताचा धोका वाढल्यानं नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. मुंबईकर उकाड्याने हैराण झाले. गेल्या आठवडाभरात तापमान स्थिर होतं, मात्र येत्या शनिवार आणि रविवारपर्यंत तापमान छत्तीस अंशांवर पोहोचण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं तापमान वाढीचा अंदाज वर्तवलाय. एकोणतीस मार्च पासून कमाल तापमान छत्तीस अंशांवर जाण्याची शक्यता आहे. वाघांची शिकार आणि तस्करी रोखण्यासाठी राज्यात नवीन कायदा आणण्याचा विचार सुरू असल्याचं वनमंत्री गणेश नाईक यांनी म्हटलंय. गेंड्यांच्या शिकारीला आळा घालण्यासाठी आसाम सरकारने दिसताक्षणी तस्करांना गोळ्या घालण्याचा कायदा केला. त्याच धर्तीवर राज्यामध्ये कठोर कायदा करण्याचा विचार सुरू असल्याचं नाईकांनी विधान परिषदेत म्हटलंय. नाशिकच्या जय भवानी रोडवर मादी बिबट्या आणि एका बछड्याचा मुक्त संचार सुरू आहे. एकाच आठवड्यामध्ये तिसऱ्या बिबट्या दिसल्यानं नागरिकांनी हा दावा केलाय. या परिसरामध्ये पिंजरे ठेवण्यात आलेत, मात्र पिंजऱ्यात भक्ष्य नसल्यानं नागरिक संतप्त झालेत. नवी मुंबईतील वाशी परिसरात माकडाचा वावर पाहायला मिळतोय. वाशीसारख्या गजबजलेल्या परिसरात माकडाचा वावर असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मानवी वस्तीत आलेल्या या माकडाला पकडून जंगलात सोडण्याची मागणी नागरिकांनी वन विभागाकडे केली आहे. अकोल्यामधील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात महिला सक्षमीकरण मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमात विदर्भातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या तेरा कर्तबगार महिलांचा सन्मान करण्यात आलाय. गेल्या अनेक वर्षांपासून विद्यापीठ विदर्भातील कृषीसह इतर अनेक क्षेत्रातील महिलांचा सन्मान करत आहे. मालेगाव शहरातील जिजामाता उद्यान परिसरामध्ये लावण्यात आलेले अफलातून बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरलाय. मालेगावच्या साईबाबा मंदिर ते विद्यानगर भागातील रस्ता शोधून देणाऱ्याला दहा लाखांचं बक्षीस माहिती अधिकार कार्यकर्ते पंकज पाटील यांनी जाहीर केलंय. त्यामुळे शहरातील रस्ते कामात होत असलेल्या आर्थिक गैरव्यवहार चर्चेचा विषय ठरलाय. अकोला महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प सादर झालाय. महापालिकेचे आयुक्त सुनील लहाने यांनी दहा पूर्णांक ब्याण्णव कोटींचा अर्थसंकल्प सादर केलाय. अर्थसंकल्पात कोणतीही नवी तरवाढ करण्यात आलेली नाहीये, त्यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय.
दानवेंचा फुगडी खेळतानाचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. जालन्यातल्या अंबड तालुक्यातल्या बठाण बुद्रुकमध्ये दानवेंच्या वाढदिवसानिमित्त संगीतमय कार्यक्रम भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला दानवेंनी फुगडीचा आनंद लुटला. महात्मा बसवेश्वराचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक मंगळवेढ्यामध्ये करावं अशी मागणी आमदार समाधान आवताडेंनी लक्षवेधीद्वारे विधानसभेत केली आहे. संत चोखामेळाचं हे स्मारक या ठिकाणी व्हावं असंही आवताडे म्हणाले. वीज बिलाच्या थकबाकी मुक्ती संदर्भात महावितरणच्या अभय योजनेला आता केवळ सात दिवस उरलेत. पुणे परिमंडळातील दहा हजार तीनशे सहा ग्राहकांनी सत्तावीस कोटी चौसष्ट लाख रुपये भरणा करून थकबाकी मुक्ती मिळवलेली आहे. पुण्याच्या राजगुरुनगर नगर परिषदेच्या कचरा समस्येवर मात करण्यासाठी तरुणांनी पुढाकार घेतलाय. कचऱ्यामुळे अनेकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतोय, त्यामुळे या तरुणांनी एकत्र येत कचरा उचलून परिसराची स्वच्छता केली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या लोक अदालतीला उत्तम प्रतिसाद मिळाला. यावेळेला दोन हजार नऊशे बासष्ट मिळकतदारांनी हजेरी लावली. या लोक अदालतीमध्ये दहा कोटी बारा लाख त्र्याहत्तर हजार रुपये मिळकत कर वसूल झालाय, तर एक कोटी ऐंशी लाख एकोणतीस हजार रुपये सूट मिळाली आहे. सोलापुरातील विजापूर नाका ते सैफुल रोड इथं मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहे. महापालिका आयुक्तांनी पोलीस उपायुक्तांसह अतिक्रमण जागेची पाहणी केली. यावेळेला रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेलं अतिक्रमण स्वतःहून काढून टाकावं असं आवाहन पालिका आयुक्तांनी अतिक्रमणधारकांना केलं आहे. अकोला जिल्ह्यातील रुईखेडमध्ये आग लागल्यानं शेतातील गव्हाचं पीक जळून खाक झालंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. आगीमध्ये संपूर्ण पीक जळाल्यामुळे शेती शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. वाशिमच्या रिसोडमधील लोणी बुद्रुकमध्ये झाडावर चढलेल्या तरुणाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झालाय. झाडावर असलेल्या विजेच्या तारांचा अंदाज न आल्यानं तरुणाचा तारेला स्पर्श झाला. त्यामुळे महावितरणने त्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. पंढरपूरमध्ये शालेय पोषण आहारातून दहा मुलांची तब्येत बिघडल्याची माहिती समोर आली. अर्धवट शिजलेला अस्वच्छ तांदूळ, उग्रवास, अस्वच्छता यामुळे हा प्रकार घडल्याची शक्यता आहे. त्यामुळे शालेय पोषण आहार पुरवणाऱ्या संस्थांवर कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली आहे.
तांदूळ आहे सगळं कच्चं आहे.
साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मालेगावात होणारे हिंदू संत संमेलन वादात सापडलंय. गुढीपाडवा आणि रमजानच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी या संमेलनाला परवानगी नाकारली आहे. दरम्यान आयोजकांनी या विरोधात न्यायालयात दाद मागण्याची तयारी केली आहे. वाशिम जिल्ह्यात महावितरणच्या बारा हजार दोनशे चव्वेचाळीस ग्राहकांकडे तब्बल सदतीस कोटी रुपयांचं वीज बिल थकलंय. या थकबाकीमुळे महावितरणने अनेक ग्राहकांची वीज जोडणी कायमस्वरूपी खंडित केली आहे. आरोग्य मंत्रालयाच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागामध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. या विभागामध्ये एकोणतीस टक्के पदं रिक्त आहेत. नुकत्याच पार पडलेल्या संसदीय स्थायी समितीच्या रिपोर्टनुसार या विभागाकडे अ, ब आणि क गटाकडे एक हजार चारशे शहाऐंशी मंजूर पदं आहेत, त्यापैकी चारशे अठ्ठावीस पदं रिक्त आहेत.
नागपुरात अभाविपनं इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सच्या शिक्षकाविरोधात आंदोलन केलं. अभाविपकडून कॉलेजमध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. शिक्षक मुलींसोबत अश्लील वर्तन करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. इंटरनल मार्क देतानाही मुलांना धमकावलं जात असल्याचा आरोप यावेळेला करण्यात आला आहे. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नागरिकांनी आंदोलन केलं. शहरातील खोदलेल्या रस्त्यांविरोधात नागरिक संतापले आहेत. अनेक दिवसांपासून रस्ते अपूर्ण अवस्थेमध्ये असल्याचा आरोप करण्यात आलाय. खोदलेल्या रस्त्यांमुळे अपघात वाढल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. जालन्यातील शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालय सामूहिक आत्मदहन मोर्चा काढण्यात आला. चौदा ऑक्टोबरच्या निर्णयानुसार राज्य सरकारनं निधीची तरतूद करून निधी विनाअनुदानित शाळांच्या शिक्षकांना द्यावा, विनाअनुदानित शाळांना शंभर टक्के अनुदान द्यावं अशी मागणी करण्यात आली. अकोल्यात प्रकल्पग्रस्तांनी अनोखं आंदोलन केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उठाबशा काढत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. प्रकल्पांसाठी जमिनी देऊन आमचं चुकलं का असा सवाल प्रकल्पग्रस्तांनी उपस्थित केला. नाशिकच्या येवला तालुक्यातील आडगाव इथं गेल्या पंधरा दिवसांपासून ग्रामपंचायतीकडून पाणी पुरवठा होत नाहीये. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी सरपंच, ग्रामसेवक यांना ग्रामपंचायतीच्या कार्यालयातच कोंडून ठेवलंय. जोपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होणार नाही तोपर्यंत कार्यालयाचं कुलूप खोलणार नसल्याचा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला होता. बीडमधील विनाअनुदानित आश्रमशाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या शिक्षकाने आत्महत्या केली होती. या प्रकरणी त्यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा या मागणीसाठी आश्रमशाळेतील शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहनाचा इशारा देण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना टोला लगावलाय. कितीही प्रयत्न करा, आम्ही पायात पाय घालणारे नाही, आम्ही हातात हात घालून राज्यकारभार चालवणारे आहोत अशी ग्वाही फडणवीसांनी दिली आहे. विधानभवन परिसरात आदित्य ठाकरे आणि राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची भेट झाली. यावेळेला हातात हात देत दोघांनी एकमेकांची विचारपूस केली. शिवरायांचे किल्ले देखभालीसाठी आमच्याकडे द्या अशी मागणी महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे केली आहे. सरकार किल्ल्यांची काळजी घेण्यास सक्षम असल्याचं मत सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी मांडलंय. कबरीच्या वादावरून विजय वडेट्टीवारांनी सरकारवर हल्लाबोल केलाय.
करायचा आहे.
कबर काढून टाकणं परंपरेला शोभेचं आहे का असा सवाल वडेट्टीवारांनी विधानसभेत केलाय.
शाहिस्ते खानाची बोटे छाटायला शिकवलाय आणि हिंदू नेत्याचं औरंगजेबाची कबर महाराष्ट्राच्या हिंदू छत्रपतीची शिकवण ऐकण्यामध्ये, पण ती खबर ती कबर महाराष्ट्रात.
कबर ही शिवरायांच्या शौर्याचं प्रतीक आहे असं विधान विजय वडेट्टीवारांनी केलंय. सोलापुरात साठ उद्योजक तीनशे कोटींची गुंतवणूक करणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यांच्या सूचनेनंतर सोलापुरातील उद्योग क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी प्रशासनाकडून पुढाकार घेण्यात येतोय. उद्योजकांना आवश्यक असलेल्या सर्व सोयी सुविधा एका छताखाली देण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून केला जातोय. नाशिकच्या बनावट जिल्हाधिकारी बनावट विभागीय आयुक्त असल्याचं भासवून अनेक लोकांना गंडा घातलेला आहे. आरोपीने पोलिसांची जमीन सरकारकडून घेऊन कॉलनी बनवून ते एक लाख वीस हजार रुपयांना विकणार असल्याचं सांगत अनेक लोकांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे.
दादागिरी पोलीस चौकीमध्ये दादागिरी चालते.
कल्याणमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये राडा झालाय. कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले आहेत. दोन्ही गटांचा एकमेकांवर मारहाणीचा आरोप आहे. विभागातील प्रभागातील पाणी प्रश्नावरून यांच्यामध्ये वाद झाला. रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांना राज्य मानवीय हक्क आयोगाने नोटीस बजावली आहे. खौसावाडीमध्ये रस्ता नसल्याने एका महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झाला. या प्रकरणी तक्रार दाखल केल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना पुढील चार आठवड्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. सांगोल्यातल्या करांडेवाडीमध्ये स्वस्त धान्य दुकानदार मनमानी सुरू आहे अशी तक्रार ऐंशी शिधा पत्रिकाधारकांनी तहसील कार्यालयाकडे केली. मात्र पुरवठा विभागाचे अधिकारी ग्रामस्थांना उडवाउडवीची उत्तरं देऊन दुकानदाराला पाठीशी घालत असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. सहकारी दूध महासंघात प्रॉव्हिडंट फंड घोटाळा प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांसह महासंघाच्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. डेअरी कर्मचाऱ्यांना पीएफचे दावे निकाली काढून देण्याचा आमिष दाखवत या कर्मचाऱ्यांकडून लाखो रुपये उघडण्यात आले. पीएफ विभागानेच या प्रकरणी सीबीआयकडे तक्रार दाखल केली आहे. उल्हासनगरमध्ये दोन महिलांनी पाण्याची मोटार चोरल्याची घटना उघडकीला आली आहे. चोरीची घटना दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. या प्रकरणी दोन्ही महिलांवर विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिकमध्ये शंभर दिवसांच्या कृती आराखड्यामध्ये ग्रामीण पोलिसांनी सहा हजार तक्रारींचा निपटारा केलाय. गेल्या तीन महिन्यामध्ये वाद, तंटा, भावकी, जमिनीवरून वाद अशा तक्रारी सोडवण्याचं काम सुरू आहे. आता उर्वरित प्रकरणांमध्ये न्यायालयात दावा दाखल करण्याचा सल्ला पोलिसांनी दिलाय.